तब्बल 7 वर्षांनंतर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होते. अशावेळी सर्वच राजकीय पक्ष मुंबई महानगरपालिकेवर आपल्या पक्षाचा झेंडा फडकवण्याच्या तयारीला लागलेत. यात उद्धव ठाकरेही मुंबई मनपावरील सत्ता अबाधित राखण्यासाठी कामाला लागलेत. एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येणार याची चर्चा असतानाच उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील पदाधिकाऱ्यांना, विशेषतः मुंबईतील प्रत्येक शाखेला खास आदेश जारी केलेत, ज्यात प्रत्येकाची जबाबदारी निश्चित केली गेली आहे, जेणेकरून अपेक्षित रिझल्ट अगदी ग्राउंड लेव्हलवरून मिळू शकेल. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईतील प्रत्येक विभाग मजबूत करण्यासाठी संघटना बांधणीवरती उद्धव ठाकरेंनी जोर दिलाय. प्रत्येक शाखेतील शाखा प्रमुख ते गटप्रमुख आणि पोलिंग एजंटपर्यंतची कार्यकारिणी सदृढ, कार्यक्षम आणि अभ्यासू असणं आवश्यक असल्यानं तशी पक्षबांधणी करण्याचे आदेश यावेळी उद्धव ठाकरेंनी दिले आहेत. यासाठी काही सूचना उद्धव ठाकरेंनी केल्यात. 1. मतदार यादीचं परिपूर्ण वाचन प्रत्येक गटप्रमुखानं आणि त्या यादीच्या पोलिंग एजंटनं आत्तापासूनच करणं गरजेचं आहे. 2. मतदार यादीतील किमान 300 घरातील मतदारांशी प्रत्यक्ष भेटून आत्तापासूनच संपर्क ठेवावा आणि त्याची पाहणी जबाबदारी असलेल्या उपशाखा प्रमुखानं करावी. 3. शाखा समन्वयकानं शाखेतील सर्वांशी नव्या जुन्या पदाधिकाऱ्यांना एकत्रित ठेवण्याचं काम करावं. 4. उपविभाग प्रमुखांनी ज्या शाखांची जबाबदारी दिली गेली आहे तिथे नियमित भेटी द्याव्यात, गटप्रमुखांना बरोबर घेऊन मतदारांपर्यंत पोहोचावं. 5. शिवसेनेचा महापौर असताना मुंबईकरांना पाणी, आरोग्य, शिक्षण, स्वच्छता, वाहतुकीशी निगडीत सोयीसुविधा तसेच कोस्टल रोडसारख्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प आपल्या कारकिर्दीमध्ये मुंबईकरांसाठी राबवला गेला याची माहिती मुंबईकरांपर्यंत पोहोचवा. 6. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं करून दाखवलं आणि आत्ताच्या सरकारनं घालवून दाखवलं हे मतदारांपर्यंत पोहोचवा, अशा सूचना केल्या आहेत. मुंबई महानगरपालिकेवर 3 दशकांपासून शिवसेनेचा महापौर आहे, पण आता पक्षफुटीनंतरची ही निवडणूक उद्धव ठाकरे यांच्यासाठी अतिशय प्रतिष्ठेची असणार आहे. त्यामुळे पक्षाचं नियोजन काटेकोर असावं यासाठीचे प्रयत्न शिवसेनेकडून सुरू आहेत, ज्यात स्थानिक कार्यकर्त्यांना जास्त महत्त्व देण्याचा मानस ठाकरे गटाचा आहे, जेणेकरून अगदी ग्राउंड लेव्हलवर पक्षाचं महत्त्व पोहोचवता येईल. दुसरीकडे पक्षाला लागलेली गळती थांबवून पक्षाच्या ताकदीबाबत सकारात्मक वातावरण कार्यकर्त्यांमध्ये निर्माण करण्याचं आव्हान उद्धव ठाकरेंसमोर असणार आहे. त्यात आता उद्धव ठाकरेंनी शाखा पातळीवर केलेल्या सूचनांची अंमलबजावणी नेमकी कशी होते आणि त्याचा खरंच फायदा होईल का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.